सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी आपल्या शेतात वेगवेगळे प्रयोग करताना देखील दिसत आहेत. असाच प्रयोग मोहोळ तालुक्यातील रामलिंग येथील तरुण शेतकऱ्याने केलेला आहे. त्याने चक्क ऊसामध्ये आंतरपीक घेतलेलं आहे आणि कोबीचं पीक घेतलेलं आहे. काय सांगाल, आपलं नाव काय आणि आपण ऊसामध्ये कोबीचं आंतरपीक घेतलात, काय कारण आहे?
माझं नाव निरंजन दादाराव काळे. ऊसामध्ये आंतरपीक
कोबी घेतलाय तुम्ही, तर काय कारण आहे?
कारण असं काय नाही, नवीन काहीतरी करावं ह्याच्यासाठी आंतरपीक घेतलेलं आहे. ते सगळे कोबू ऊसामध्ये मका हे करतच होते, पण त्याच्यानंतर दुसरं काहीतरी घ्यावं असं वाटलं म्हणून ते कोबू घेतलेलं आहे.
आता कोबी लागवडीपूर्वी काय मशागत केली आहे?
मशागत नांगरट केलेली आहे आणि सरी सोडून ऊस लावला आणि त्याच्यानंतर हे केलेलं आहे, कोबू लावलेला आहे. कोबूच्या आधी त्याच्यात गांडूळ खत आणि गवखत टाकलेलं आहे माती भुसभुशीत राहण्यासाठी आणि मुळांची वाढ होण्यासाठी ह्युमिक ॲसिड केलेलं आहे. एक 8 दिवसानंतर त्याला ड्रिचिंग केलेलं आहे त्याला.
काय किती रोपं आहेत आणि किती खर्च आला?
बघा, एक रोप 80 पैशाला भेटलेलं आहे. 5-5.5 हजार रुपये आहेत त्याच्यात, अर्ध्या एकरमध्ये बसलेले.
काय कोणकोणते रोग पडते त्याच्यावर?
ह्याच्यावर आळी हा मुख्य रोग पडतो, त्याच्यानंतर दुसरा कुठला रोग नाही सध्याला तरी. त्याच्यावर आळीच मेन असतो आणि त्याच्या फवारण्या अमावस्या आणि पौर्णिमेसाठी महिन्यातून दोनदा कराव्या फक्त, जास्त करायची गरज नाही फवारणी.
काय किती दिवसात हे पीक निघतं?
ही साधारणतः 55 दिवसामध्ये मार्केटमध्ये विकायला येते कोबू.
काय किती उत्पन्न यातून निघेल आता?
यातून उत्पन्न बघा, अर्धा एकरमध्ये आता सध्याच्या रेटनं बघायला गेले तरी 40-50 हजारापर्यंत उत्पन्न होईल.
आपलं शिक्षण किती झालं?
शिक्षण माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे.
काय नोकरी वगैरे शोधली नाही, आपण शेतीकडे कसं काय वळत, काय काय?
नाही, नोकरीची आवड नव्हती पहिल्यापासून. शेतीची आवड होती. शेती आणि व्यवसाय या दोन्हीची आवड असल्यामुळे हेच आहे.
काय तरुण शेतकऱ्यांना काय आव्हान करा? इकडे तरुण पुणे मुंबईला चालल्यात कामाच्या शोधात, तर आपण शेती परवडत नाही म्हणून तर आपण शेती करता, तर काय तरुणांना आव्हान करा?
कंपनीत जेवढे 8 तास काम करतायत त्याच्यापेक्षा 4 तास जरी शेतात काम केले, स्वतःच्या मालकासारखं राहाल आणि उत्पन्न त्याच्यापेक्षा जास्त भेटेल आपल्याला, ह्याची खात्री आहे. कारण शेती कधी नाराज करत नाही, कारण का वर्षातून एकदा जरी पिकाला भाव गावला तरी आजपर्यंत आपल्याला सगळं फिटून जाते.
जर पाहिलं तर या तरुण शेतकऱ्याने एक आगळा वेगळा प्रयोग आपल्या शेतात केलेला आहे. तसं पाहिलं तर ऊसामध्ये आंतरपीक म्हणून मका किंवा हरभरा ही पिकं आपल्याला पाहायला मिळतात, परंतु या तरुण शेतकऱ्याने एक नाविन्यपूर्ण प्रयोग करत ऊसाच्या शेतीमध्ये कोबीचं पीक लावलेलं आहे आणि त्यातून 70 ते 80 रुपया 80,000 रुपयांचा फायदा देखील होईल असं या शेतकऱ्याला वाटतं.